जालना स्त्री बाल रुग्णालयातील डिलिव्हरी वार्डमध्ये मुजोरीचा कळस दिवसेंदिवस वाढत चाललाय. निष्काळजीपणा, पैशांची उघड वसुली आणि जीवाशी खेळ, प्रशासन मात्र गप्प. पोलिसांचा वापर करून नातेवाईकांवर दबाव आणण्याचा नवीन प्रकार रुग्णालय प्रशासनाने अवलंबला. जिल्हाभरातील आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी तसेच वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतील का, सर्वसामान्यांचा सवाल. तळेगाव येथील बाळंतपणासाठी आलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांचे स्त्री बाल रुग्णालयावर गंभीर आरोप. जालना शहरातील स्त्री बाल रुग्णालय हे जिल्ह्याभरातील गरीब आणि गरजूंना मोठा आधार मानला जाते. मात्र याच रुग्णालयातील डिलिव्हरी वार्डमध्ये रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना रोजच त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. विशेष म्हणजे या गंभीर प्रकरणाकडे आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अद्याप गांभीर्याने लक्ष दिलेले नाही. जिल्ह्याभरातील गोरगरीब जनतेसाठी ही मोठी शोकांतिकाच आहे असेच म्हणावे लागेल. जालन्यातील गांधी चमन स्त्री बाल रुग्णालयामध्ये डिलिव्हरीसाठी येणाऱ्या पेशंटकडून खुलेआम 1000-2000 रुपये उकळण्याचे प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आले होते. परंतु रुग्णालय प्रशासनाने या गंभीर बाबीवर कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने वरिष्ठांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे शक्यच नाही, अशी ही चर्चा आता नागरिकांमध्ये रंगत आहे. भोकरदनमधील तळेगाव प्रकरणाने उघड केली दाहक वस्तुस्थिती. भोकरदन तालुक्यातील तळेगाव येथील एका महिलेला बाळंतपणासाठी दाखल करून 4 दिवस झाले तरी तिची फाईल उघडून पाहण्याची तसदी डॉक्टरांनी घेतली नाही. चौथ्या दिवशी रुग्णाची प्रकृती गंभीर झाल्यावर घाईघाईने डिलिव्हरी रूममध्ये नेण्यात आले. पेशंटची तब्येत बिघडल्याने डॉक्टरांनी नातेवाईकांना डिलिव्हरी होणार नाही, सिजर करावा लागेल असे सांगितले. मात्र थोड्याच वेळानंतर अचानक डॉक्टरांनी हात झटकत पेशंट बेशुद्ध होत नाही, तिला औरंगाबाद घाटीत किंवा खाजगी रुग्णालयामध्ये न्यावे लागेल असे सांगितले. शेवटी नातेवाईकांनी खाजगी रुग्णालय गाठले, सिजर झाले, पण बाळ मृत जन्मले. यामुळे संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरांच्या निष्काळजीपणावर थेट बोट ठेवले. 9 महिने 9 दिवस आमची महिला पोटात बाळ घेऊन होती, मात्र रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीने आमचं मूल गमावलं असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. रुग्णालय प्रशासनाने या घटनेनंतर 112वर कॉल करून पोलिसांना बोलावले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन नातेवाईकांना गप्प बसवले आणि सकाळी पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला सांगितले. डॉक्टरांच्या कृत्याला जाब विचारायचा प्रयत्न जसा होतो तसतसा पोलिसांचा धाक दाखवून नातेवाईकांना दबाव आणला जातो. त्यामुळे गोरगरीब रुग्णांचे आवाज दाबले जातात. पोलिसांचा वापर करून नातेवाईकांवर दबाव आणण्याचा नवीनच प्रकार रुग्णालय प्रशासनाने आता अवलंबला आहे. रुग्णालयातील नर्स सुद्धा डिलिव्हरी पेशंटकडून सरळ सरळ 1000-2000 रुपये हडपत असल्याच्या तक्रारी रुग्णांनी माध्यमांसमोर केल्या आहेत. पण वरिष्ठांकडून यावर अजूनही ठोस पावले उचलले जात नाहीत. जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदारांनी या गंभीर प्रकरणाकडे तातडीने लक्ष देऊन रुग्णालय प्रशासनाला जाब विचारावा, तसेच जिल्ह्याभरातील जनतेने लोकप्रतिनिधींना सुद्धा जाब विचारेल अशी जोरदार मागणी जिल्ह्याभरातून होत आहे.
गरीब गर्भवती महिलांचा जीव धोक्यात घालणारे प्रकार सुरूच राहिले तर या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नातेवाईक आणि नागरिकांच्या सह जिल्ह्याभरातील नागरिकांनी दिला आहे.
कहाँ के रहने वाले हैं?
हम तड़ेगांव के, तालुका भोकरदन, तड़ेगांव से आए वाले हम यहाँ पे पेशेंट लेके 3 दिन से।
चौथा दिन निकला।
चौथा दिन, आज का चौथा दिन था और 3 दिन से पेशेंट जो तो परेशान था। इन्होंने जो तौर बोल के डॉक्टर है, तो ये डॉक्टर ने पेशेंट को 3 दिन में एक बार भी नहीं देखे और आज चौथा दिन था, तो आज उनको बोले तो उन्होंने फाइल वगैरह कुछ फेंकी करे, एडमिशन करे नहीं।
करो बोले तो करे नहीं।
उनको बोला गया, यहाँ पे मेरे को बोला गया कि ऊपर से फाइल लेके नीचे आओ। यहाँ पर मेरे को फाइल लेके बुलाए, फिर फाइल लेने के बाद कुछ नहीं, खोल के देखे और डबल रिटर्न वापस चले गए।
क्या घटना घटी फिर आपके साथ? क्या?
ये मेरा बच्चा जान से चला गया और क्या हुआ? इन लोगों को कोई लेना देना है नहीं, फर्क कुछ गिरने वाला नहीं इनको।
डिलीवरी कब हुई?
हॉस्पिटल।
डिलीवरी आज उनकी डिलीवरी 5 बजे के लगभग उनको अंदर लिए सीजर रूम में। सीजर रूम में लिए तो पहले नॉर्मल बोले, नॉर्मल के बाद तो नॉर्मल कुछ हुई नहीं, लेकिन सीजर बोले। सीजर रूम में ले जाने के बाद भी सीजर भी नहीं हुआ।
2 घंटे वहीं रखे।
तो इंजेक्शन वगैरह कुछ दिए, शायद सुनो वगैरह कुछ नहीं हुए, तो बच्चे ने बाथरूम कर दिया पेट में। फिर उन्होंने इसके बाद में उन्होंने कुछ बोले नहीं, रिस्पॉन्स दिए नहीं अपने को।
नहीं, बाथरूम कर दिया था।
उन्होंने सीधा क्या बोले, यहाँ से तुम बोले औरंगाबाद लेके चले जाओ। अब औरंगाबाद को जाने को इतना टाइम, मैंने उन्होंने डॉक्टर को भी इतना टाइम है कि तो डॉक्टर ने बोला, डॉक्टर ने इतना टाइम नहीं है बोल के।
फाइल बनाए थे कि बच्ची की फाइल बनाए?
नहीं बनाए थे।
नहीं, फाइल भी नहीं बनाए थे।
नहीं बनाए।
फाइल आज सवेरे फाइल बनी, 2 दिन से फाइल नहीं बनाए, 3 दिन से फाइल नहीं बनाए।
आज एडमिशन करे उन्होंने हमारा।
4 दिन से तुम घाटी में आए थे?
हाँ।
और कब बनी?
आज करे।
3 दिन से अपनी फाइल बनी नहीं, आज फाइल आज बनी।
बोलो उनको।
नाम बोलो तुम्हारा।
इरफान सैयद।
रहने का है?
तड़ेगांव, तालुका भोकरदन।
हम तड़ेगांव से आए वाले हैं, 4 दिन से आए वाले हैं सर। हम यहाँ पे हमको देख रहे ही नहीं 4 दिन से। बच्ची जब जा रही है अंदर चेक करने को तो बुरा बुरा बोल रहे कुछ भी, चाय पीने को गई होंगी, आना नहीं हुआ जल्दी तेरे को। सब सब पेशेंट को ऐसे कर रहे सर, हमको ही नहीं, सब पेशेंट को ऐसे कर रहे चिड़ चिड़ के। हम फाइल दे रहे तो फाइल कुछ बना रहे नहीं। 3 दिन हमारी फाइल बनी नहीं, चौथे दिन आज बनी। आज बनाए उन्होंने। रात को हमने उनको बोला, 9 महीने 9 दिन हो गए सर आज, तो बोले तेरे को मालूम कि मेरे को मालूम, बोले ऐसा मेरे को बात करे उन्होंने रॉन्ग बात। फाइल फेंके, मैं फाइल दे, फाइल तो लिए ही नहीं हाथ में उन्होंने। मेरे को मत दो बोले, और जो मैडम आएंगे उनको बताना बोले, उन्हें ही करेंगे बोले।
कौन थे डॉक्टर, कौन थे?
तंवर साहब थे के।
और आडनाव नहीं बोले।
आडनाव नहीं बोले हो, तंवर साहब। तौर तरीका इतना बेकार है उनका बोलने का, बहुत बुरी तरीके से बोलते हो।
तो क्या सीजर था क्या बच्ची का?
सीजर करे आज, सीजर बोले आज और 5 बजे जैसा अंदर लिए, 6, 6:30 बजे वापस दिए। बोले बच्ची बोल नहीं हो रही बोले आपकी, बाहर लेके जा सकते बोले, प्राइवेट में उसमें लेके जाओ बोले, बच्चे का भी कुछ ये नहीं बोले। फिर लेके गए हम सिटी में करे, वहां पे बच्चे को ये करे, देखे, बहुत घान से भरे हुआ था वो, नल्ली से निकाले, वो करे। वहां से हमको बोले अच्छे दवाखाने में लेके जाओ, विवेकानंद में आए, वहां से यहाँ लाए हो, बच्चा नहीं बचा हमारा।
तो डिलीवरी यहाँ नहीं हुई?
डिलीवरी यहाँ नहीं करे उन्होंने, भिजा दिया हमको चल जाओ बोल के। और हमारे बाद हमारे पहले जो पेशेंट दिए थे वो भी अब भी गए, उनको भी औरंगाबाद को वापस करे अपने वाले, उनके बच्चे का ये हुआ, देखते ही नहीं अंदर गुजर गया वो भी।
दो बच्चों का इंतकाल होगा आज के डेट.
क्या नाम है?
सैयद अंजुम है.